Welcome to my channel. आपण महाराष्ट्राचा इतिहास इयत्ता अकरावीच्या पुस्तकातील महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. हे महत्त्वाचे प्रश्न जाणून घेण्यासाठी माझ्या क्वेश्चन वारी या चॅनेलला सबस्क्राईब करा. आजचे आपले प्रश्न आहेत स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्र मराठवाडा मुक्तीसंग्रामावरील, ते आपण लगेचच सोडूया. प्रश्न पहिला, बहुभाषिक भूभागाचा समावेश असलेले पूर्वीचे संस्थान कोणते? उत्तर आहे हैदराबाद. दुसरा, मराठवाड्यातील सर्व नद्यांची वाहण्याची दिशा कोणती? उत्तर आहे पूर्ववाहिनी. प्रश्न तिसरा, सातवाहनांच्या राजधानीचे केंद्र कोणते? उत्तर आहे पैठण. चौथा, एकोणीसशे सदतीसमध्ये मराठवाडा साप्ताहिकाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे ग त्र माडखोलकर. प्रश्न पाचवा, उस्मानिया विद्यापीठातून काढून टाकलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश देणारे नागपूर विद्यापीठाचे कुलगुरू कोण? उत्तर आहे टी जे केदार. प्रश्न सहावा, भारतीय संघराज्यात हैदराबाद संस्थान केव्हा विलीन झाले? उत्तर आहे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. प्रश्न सातवा, मराठवाड्यातील सर्वात मोठी नदी कोणती? उत्तर आहे गोदावरी. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणते ज्योतिर्लिंग मराठवाड्यात नाही? उत्तर आहे भीमाशंकर. प्रश्न नववा, संयुक्त महाराष्ट्र नावाचे साप्ताहिक सुरू करणारे कोण? उत्तर आहे कॉम्रेड व्ही डी देशपांडे. प्रश्न दहावा, इसवी सन अठराशे एक्क्याण्णवमध्ये लातूरला पहिली जिनिंग प्रेस काढणारे कोण? उत्तर आहे लोकमान्य टिळक. प्रश्न अकरावा, वाकाटक कालखंडात मराठवाड्यास भेट देणारा चीनी यात्रेकरू कोण? उत्तर आहे हु एन सांग. प्रश्न बारावा, अठराशे सतरामध्ये हैदराबादमध्ये कोणते विद्यापीठ स्थापन झाले? उत्तर आहे उस्मानिया विद्यापीठ. प्रश्न तेरावा, हैदराबाद संस्थानावरील लढाईच्या योजनेचे सांकेतिक नाव सांगा. उत्तर आहे ऑपरेशन पोलो. प्रश्न चौदावा, हैदराबाद संस्थानातील जनतेच्या स्वातंत्र्य आंदोलनाचे नेतृत्व करणारे? उत्तर आहे स्वामी रामानंद तीर्थ. प्रश्न पंधरावा, एक मे एकोणीसशे साठ रोजी कोणाच्या हस्ते शिवाजी पार्कवर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली? उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. Thank you. असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा.